पाणी पडतंय का अंगावर? आता भाषण संपवू का? आज आपल्या आपल्या गाव तुंगत, तुंगत गावच्या ए हाताची घडी बघू कोण कोण घालतंय आणि तोंडावर बोट. आणि आता मी सांगितल्याशिवाय सोडायची नाही घडी. आज आपल्या तुंगत गावी एक ऐतिहासिक असा उपक्रम या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून होतोय. आपल्या ग्रामीण भागातला गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, शाळेमध्ये ऍडमिशन घेतलं पाहिजे. म्हणून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये शाळेच्या पालकांच्या मध्ये जनजागृती व्हावी आणि या सगळ्या बालकांना शाळेपर्यंत पोहोचवावं. जे मुलं शिकतात, ज्यांचे पालक शिकलेले आहेत त्यांच्यासाठी ठीकच आहे, तर जे पालक शिक्षणापासून वंचित आहेत, अगदी परिस्थितीनं गरीब आहेत, म्हणून आपली मुलं शाळेमध्ये घालू शकत नाही, अशा पालकांना आपल्या मुलांना शाळेत घालण्यासाठी तयार करणं हे वास्तविक पाहता आजच्या या उपक्रमाचं काम आहे. आता आपलं सगळं गाव आणि आपल्या गावची या शाळेची शिक्षण समिती यांचं मी मनापासून कौतुक करेन. सरपंच मॅडम, आपलंही मनापासून कौतुक करेन. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपल्या शिक्षण समितीसाठी आणि एकदा हात वर करून जोरदार टाळ्या वाजवा इथल्या सगळ्या शिक्षकांसाठी. शिक्षक थांबा, मुलं थांबा, मागं उभं राहिले आणि टाळ्या वाजवा जरा. आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशी शाळा आणि इथलं शिक्षणाचा दर्जा उंचवण्याचं काम, मी जेव्हा ही शाळेत येण्याचा निर्णय घेतला तेव्हा थोडी माहिती मी घेतली, तर अगदी उत्तम चालणारी एक आदर्श शाळा म्हणून या शाळेकडे आपण सगळेजण पाहतो. म्हणून आपल्या शिक्षक बांधवांना धन्यवाद देत असताना गावाची शिक्षण समिती आहे, त्या समितीलाही मी मनापासून धन्यवाद देईन. आणि आपण लोकवर्गणीतनं, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, काही दानशूर व्यक्तींनी इथं मदत केली, या सगळ्यांनी या ठिकाणी मदत केलेली आहे आणि आपलं उत्कृष्ट असं हे शैक्षणिक संकुल या ठिकाणी उभं केलंय. तर आपल्याला धन्यवाद. आज लहान मुलांच्या पहिलीतल्या प्रवेशासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलो.
आणि त्यांच्या पावलाच्या खुणाही आपण घेतल्या, त्यांच्या अगदी सगळे पेपर आपण हातामध्ये त्यांच्या दिले. मला वाटते पालकांच्या आयुष्यातले दोन दिवस महत्वाचे. एक दिवस आपण आपल्या कुटुंबामध्ये आपल्या लहान बालकाचा जन्म झाला, तो त्यांच्या आयुष्यातला, पालकांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्वाचा दिवस. आणि दुसरा दिवस ज्या दिवशी आपलं लहान मूल शाळेमध्ये जायला चालू करतं, तो त्यांच्या आयुष्यातला दुसरा महत्वाचा दिवस. आणि त्या सगळ्या पालकांच्या आयुष्यातला महत्वाचा दिवस आहे की आता माझा मुलगा शिक्षण घ्यायला चालू झाला, आता त्याच्या आयुष्याची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली, चांगलं शिक्षण घेऊन आपला मुलगा आयुष्यामध्ये प्रगती करेल अशा पद्धतीची भावना आपल्या कुटुंबातल्या पालकांची असते आणि त्याचा हा दिवस आहे. म्हणून मी सगळ्या लहान बालकांना ज्यांनी ऍडमिशन घेतलं आणि ज्यांचं ऍडमिशन अगोदर झालेलं आहे या सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो की यातून एक चांगली पिढी घडावी. आणि बघितलं की अनेक या शाळेनं डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी बनवण्याचं काम केलेलं आहे आणि आज ज्यांनी शाळेमध्ये प्रवेश घेतला आहे त्याच्यामध्ये अनेक बालकं भविष्यामध्ये या महाराष्ट्रात, देशामध्ये काम करतील अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. मी या ठिकाणी जंगम साहेब सीओ म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत, आपले डेप्युटी सीओ अमोल जाधव आहेत, शिक्षण अधिकारी शेख आहेत, तहसीलदार लंगोरे आहेत, बीडीओ संसारे आहेत आणि खास करून सरपंच ताई आपलं मनापासून कौतुक करेन. रणदेवी ताई या ठिकाणी आहेत, त्यांनी शाळेसाठी आणि गावासाठी खूप काही मला मागितलेलं आहे आणि त्यांनी खूप काही केलेलं आहे. या सरपंच ताई, सन्माननीय सुनील चव्हाण, रमेशजी माने, हर्षद कदम, सुभाषजी मस्के आणि मारुती हळवणकर, माऊली हळवणकर असे सगळे सन्माननीय या ठिकाणी आहेत. सगळ्यांचं स्वागत करतो. अधिक तर मी बोलणार नाही, परंतु एवढंच सांगेल, शासन, सरकार, मोदीजी, पंतप्रधान, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अख्खं सरकार आपल्या शिक्षण खातं आपल्या ह्या लहान मुलांच्या पाठीशी उभा आहे. या शिक्षणासाठी लागेल ती सगळी मदत या सरकारच्या माध्यमातून होते. पहिल्या दिवशी आपण बघतो लहान मुलांचा गणवेश, शाळेचे शूज, त्यांचं दप्तर, हे सगळं आपलं सरकार आपल्या मुलांसाठी देते. आणि इथून पुढं शाळेत आलं की शालेय पोषण आहार मिळतोय, चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्यासाठी चांगला शिक्षक स्टाफ आपल्याला उपलब्ध करून देतोय. शाळा चांगल्या असाव्या म्हणून आदर्श शाळा निर्माण करण्याचं काम शासन करतंय. आणि त्याचसोबत डिजिटल, जेव्हा आपण सगळेजण दुनिया आता पुढे चाललेली आहे तेव्हा आपण डिजिटल शिक्षण देण्याचं काम अनेक मला वाटतं शाळेमध्ये कॉम्प्युटर असतील, बाकी सगळ्या सुविधा असतील, हे सगळं शासनाच्या माध्यमातून मिळत आहे. मी पुन्हा एकदा आपल्या गावकऱ्यांना आणि या पालकांना शुभेच्छा देत असताना या लहान मुलांना त्यांच्या भविष्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि आपण सरपंच मॅडम ज्या अपेक्षा माझ्याकडून व्यक्त केलेल्या आहेत, खूप कामं सांगितली, मी उल्लेख करत नाही, पण आपण पुन्हा एकदा मला भेटा. मी गावामध्ये आलोय तर नक्की आपल्या अपेक्षा पूर्ण होईल एवढं काम मी तुमच्या गावाला देईन, हा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. शाळेचा कंपाऊंडचा विषय शिवना सांगितलं, मी विचारलं, शिवनी मला लगेच सांगितलं की या शाळेची कंपाऊंडची इमारत मंजूर केलेली आहे. ही शाळेची इमारत कंपाऊंड मंजूर आहे, ते यावर्षी कंप्लीट होईल. आणि जर आणखीन काही शाळेचा अडचणी असतील त्याही आपण सोडवू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आता अधिकचा मुलांची परीक्षा बघणं योग्य नाही. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.